नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आज आपण बनवूया नीरफणसाची भजी. पण ही भजी ना मी आज पहिल्यांदाच बनवते. आमच्याकडे जास्तीच्या वेळेस खूप फणस आणले जातात आणि आमच्या घरी झाड पण आहे, इथे नाही आहे माझ्याकडे पण माझ्या घरी आहे. तर जास्तीच्या वेळेस आम्ही कापं, मुलांना तर कापच आवडतात आणि भाजी बनवतो. पण मी भजी कधी बनवली नव्हती, आज मी ट्राय केली, पण भजी तर कापांपेक्षा सुद्धा छान लागली. तर आज मी तुम्हाला दाखवते ह्याची भजी कशी बनवतात ते. पण जर तुम्ही स्वतः बनवली कधी असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा, किंवा हे फणस नीरफणस जे आहेत ते तुमच्याकडे मिळतात की नाही तेही सांगा. ह्याची कापं किंवा भाजी कधी खाल्लात की नाही हेही कमेंट करून सांगा. अगदी 10-12 लोकांपर्यंत जरी हा व्हिडिओ पोहोचला तरी कमेंट करायला विसरू नका, नक्की कमेंट करा. तर बघा मी इथे असं व्यवस्थित साल काढून घेतलं आणि अशा त्याच्या स्लाईस करून घेतल्यात. आणि ह्या स्लाईस पाण्यात टाकायच्या, कारण ह्याला थोडासा चिकटपणा असतो, केळ्याला जसा असतो ना तसाच. तर 2 वेळा पाण्यात टाकून घ्यायचं. इथे आपल्याला आता भजीचं बॅटर तयार करायचं आहे बघा. तर मी पहिलं बेसन 1 वाटी घेऊन चाळणीमध्ये चाळून घेतलंय, का तर ह्याच्यात जर गुठळ्या राहिल्या ना तर मग डिस्टर्ब करतात, व्यवस्थित असं मेल्ट होत नाही ते. तर व्यवस्थित असं मी चाळून घेतलं, गुठळ्या सगळ्या मोडून घेतल्या. आणि इथे मी मीठ टाकलं, ओवा टाकला आहे बघा, हळद, लाल तिखट टाकलं आहे ह्याच्यामध्ये. त्याच्यानंतर आपण धना जिरा पावडर टाकली आहे, 2 चमचे तांदळाचं पीठ टाकलं आणि हिंग टाकलं आहे. आणि छान असं हे मिक्स करून घेतलं सगळं मिश्रण. आणि ह्याच्यात आता आपण थोडं थोडं पाणी टाकूया आणि घट्ट असं बॅटर तयार करून घेऊया, जे आपल्याला भजीला लागणार आहे ते. तसं व्यवस्थित ढवळून मी थोडं थोडं पाणी घालायचं, एकदम टाकलं तर पातळ होतं, मग बेसन टाकून पुन्हा वाढवावं लागतं. तर असं इथे आपलं बॅटर तयार झालं आहे. तर आता आपण ह्या स्लाईस ज्या आहेत त्या बॅटरमध्ये डीप करूया, असं व्यवस्थित डीप करून घेऊया. त्यांना बेसन लावून घ्यायचं असं व्यवस्थित. आणि आपण इथे पॅनमध्ये तेल ठेवलं आहे, तर ते आपण पॅनमध्ये टाकूया. तुम्हाला जर खायचा सोडा पाहिजे असेल ना तर तुम्ही टाकू शकता, कारण उष्णता खूप आहे, गरमी, ताण पण भरपूर लागते आणि सोडा टाकला की जास्त ताण लागते, म्हणून मी काही घरीच खाणार आहोत त्याच्यामुळे टाकला नाही आहे सोडा याच्यात. तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे बघा मी अशी एक एक स्लाईस या तेलात सोडून घेतली आहे आणि असं व्यवस्थित आपण पहिलं तेल गरम करून घेतलं आणि नंतर मीडियम ठेवलं आहे, कारण हे जरा शिजायला थोडंसं जाडसर स्लाईस येते ना याची, म्हणून शिजायला थोडा वेळ लागतो, म्हणून मीडियम करायचं किंवा स्लो करायचा आणि व्यवस्थित आतला जो फणस आहे ना तो शिजायला द्यायचा. कारण कांद्याची भजी वगैरे कशी पटकन होतात, पण ह्याला जसा बटाटा शिजायला वेळ लागतो ना तसंच लागतो. बटाट्यासारखी सेम बनवा तुम्ही.
तर असं व्यवस्थित असं मी दोन्ही साईडने उलटून पालटून अशी छान खमंग भाजून घेतली. आणि जेव्हा आपलं भाजून झालं की गॅस मोठा करायचा, मग ह्याच्यातलं तेल जे खेचून घेतलेलं असतं ते गरम झाल्यानंतर निघून जातं. आणि इथे अशी आपली नीरफणसाची ही जी भजी आहे ती तयार होत आली आहे. ही तुम्ही शेजवान चटणीबरोबर खूप छान लागतात, कारण आम्ही आज दुपारी ट्राय केलीत, कारण थोडी गोडूस असतात त्याच्यामुळे तिखट बरोबर आणखी चांगली लागतात. जेवणाबरोबर पण आम्ही खाल्लीत आणि खूप म्हणजे कापांपेक्षा सुद्धा मला भजी आवडलीत, इतकी टेस्टी बनलेली. तर तुम्ही नक्की बनवून बघा आणि मला नक्की कमेंट करून सांगा. तर इथे अशी आपली नीरफणसाची भजी तयार झालेली आहे. धन्यवाद.